नमस्कार. हे जे आपण केलं आहे त्याला म्हणतात हेअर बॉन्डिंग. काही लोकांना ट्रान्सप्लांट वाटतं तर काही लोकांना इनप्लांट वाटतं, पण हा ॲक्सिडेंट नॅचरल केसांचा छोटा हेअर पॅच असतो. तो पॅच त्याचं मेजरमेंट डोक्यावरती केवढे केस नाहीत त्याचं मेजरमेंट करून व्यवस्थित फिक्स केलं आणि त्याचं प्रॉपर कटिंग केलं तर कोणालाही कळत नाही की आपण हेअर पॅच लावला आहे की ते नॅचरल केस आहेत. हां, आता ज्याने पॅच लावला आहे तर त्याला नीट ठेवायला पण लागतं. अर्थात त्यांची निगा राखणं, त्याला छान स्टाईलमध्ये ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. मित्रांनो मला सांगा ज्यांना हात नाहीत तेही आर्टिफिशियल हात लावतात, ज्यांना दात नाहीत तेही आर्टिफिशियल दात लावतात, मग केस लावायला एवढा न्यूनगंड का? असं पण सगळीकडे आपण टोपी घालून फिरतो, मग ही कॅप वापरायला काय प्रॉब्लेम आहे? तर फार कमी खर्चामध्ये आपल्याला आपली ओळख देणारा, आपल्याला समाधान देणारा असा चांगला पर्याय असताना लोक या पर्यायाचा वापर का करीत नाहीत? पूर्वापर पिक्चरमध्ये पण दाखवण्यात आलेलं की सगळे लोक विग घालतात, मग ती लेडीज असू देत किंवा जेंट्स, प्रत्येकाच्या डोक्यावर विग असायचा. आता तर कित्येक पटीने फॅशन चेंज झाली आहे आणि लोकांच्या डोक्यावरती नेमकं काय आहे हेही कळत नाही, मग का लाजायचं? मित्रांनो, ह्याचा त्याचा विचार करू नका. तुमच्या डोक्यावरती केस नाही आहे, तुम्हाला प्रॉब्लेम दिसतोय, स्वतःचा तुम्हीच निर्णय घ्यायला पाहिजे, हो की नाही? चला तर मग आमच्याकडे आपण छान हेअरचा पॅच बनवून लावू, तेही अगदी नॅचरल पद्धतीने. कसलाही साईड इफेक्ट नाही, कसलाही त्रास नाही, कमीत कमी वेळामध्ये हेअर ट्रान्सफॉर्मेशन होईल. मग वाट कोणाची बघताय? तुमच्या बजेटप्रमाणे तुमचं काम करून दिलं जाईल.